फ्लॅट विकत देण्याच्या बहाण्याने उकळले 1 कोटी 90 लाख रुपये, आरोपीचा पोलिसांकडून शोध सुरू. बेलापूर गावात राहणाऱ्या आदेश कोळी याने जमीन मालकासोबत कोणताही विकास करारनामा झाला नसताना पुष्पक नगरमध्ये इमारत बांधून त्यातील फ्लॅट विकत देण्याच्या बहाण्याने 27 व्यक्तींकडून तब्बल 1 कोटी 90 लाख रुपये उकळून त्यांना फ्लॅट अथवा त्यांची रक्कम परत न करता फसवणूक करून पलायन केल्याची घटना उघडकीस आली आहे. NRI पोलिसांनी आदेश कोळी यांच्या विरोधात फसवणुकीसह अपहार तसेच महाराष्ट्र प्लॉट बांधकाम विक्री व्यवस्थापन आणि हस्तांतरण प्रचाराचे नियम कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे.
ही FIR या संदर्भात अशी दाखल झाली आहे की संबंधित आदेश हरी कोळी याने सन 2019मध्ये नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांकडून 22.5% योजनेअंतर्गत सिडको महामंडळाकडून देण्यात आलेले भूखंड हे 50-50च्या अनुषंगाने डेव्हलप विकासाकरिता घेण्यात आले होता. परंतु संबंधित कोरोना कालावधीत त्याने विकास करारनामा हा स्थगित करून रद्द झालेला करारनामा लोकांकडून कमी दरात सदनिका देतो या संदर्भात सदनिकेसंदर्भात रक्कम उचलना केली. त्यानंतर संबंधित लोकांनी सदनिकेसंदर्भात या आदेश हरी कोळी यास विचारणा केली असता त्याने अशी माहिती दिली, आज देतो उद्या देतो, आज बांधकाम चालू आहे उद्या बांधकाम चालू आहे. या अनुषंगाने तो त्या बांधकामावर चालढकल करू लागला.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.